नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. बोअरवेल मशीनवाहक ट्रकने दुचाकीस जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोन्ही युवक गंभीर जखमी झाल्याची घटना तेरा जून रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना किनवट माहूर राष्ट्रीय महामार्गावरील असोली फाट्याजवळ घडली आहे. या भीषण अपघातात लिंगू शंकर आडे वय अठ्ठावीस वर्ष, संजय तुकाराम येरमे वय तेवीस वर्ष हे दोन्ही युवक गंभीर जखमी झाले आहेत. हे दोन्ही युवक आज सकाळी त्यांची दुचाकी क्रमांक एम एस सव्वीस बी आर त्रेसष्ट झिरो नऊ या दुचाकीने माहूर येथे काही कामानिमित्त गेले होते. तेथून परत येत असताना सकाळी सात वाजताच्या सुमारास माहूर किनवट राष्ट्रीय महामार्गावरील असोली फाट्याजवळ वाई बाजारकडून माहूरकडे जात असलेल्या बोरवेल मशीन वाहक ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील दोन्ही युवकाच्या उजव्या पायाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून मांडीच्या हाडाच्या ठिकऱ्या उडाल्याची परिस्थिती आहे. दरम्यान दोन्ही जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात नेले असता येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विपिन बाबळे यांच्यासह त्यांच्या सहकार्याने प्राथमिक उपचार करून दोन्ही जखमी युवकांना पुढील उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय रुग्णालय येथे हलवले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळी अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात हे दोन्ही युवक पडले होते. Bureau report, Gknews, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.